MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पहुरीमध्ये पावसाचा कहर, घरांची पडझड, प्रशासन घटनास्थळी धावले. पहुरीमध्ये 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी पहूर गावात आकाश कोसळल्यासारखे झाले. मुसळधार पावसाने गावात अक्षरशः हाहाकार माजवला. काही मिनिटातच जोरदार पावसामुळे अनेक घरांची पडझड झाली असून घरात पाणी शिरले, तर काहींच्या भिंतींना गंभीर तडे गेले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरातील सामान व मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये वेणूबाई रामभाऊ कोवे, रामदास गुलाबराव कोवे, वेणू महादेव परसाके, यशोदा रामजी मेश्राम, मोहन दामाजी मडावी, ओम वसंत मडावी, मंगेश नागोराव कुकांडे, श्रीराम भीमा गेडाम, श्रावण शामराव मडावी, भास्कर मडावी, विठ्ठल चंपत मेश्राम, शंकर भाऊराव मडावी, विश्व शिवाजी आत्राम, लक्ष्मी जैतू गेडाम इत्यादी नागरिकांचे नुकसान झाले. पावसाचा जोर इतका होता की घरात पाणी शिरले, घरगुती साहित्य भिजले, तर काही कुटुंबियांना रात्री घराबाहेर काढावे लागले. काही वृद्ध आणि लहान मुलांना शेजारील सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. घटनेनंतर महसूल विभागाचे अधिकारी, मंडळ अधिकारी, गरकल तलाठी, गजानन राजहंस, इतर तलाठी वर्ग आणि ग्रामसेवक गायत्री मेश्राम व सरपंच हसमुख राठोड, उपसरपंच रवींद्र किनवटकर व ग्रामपंचायत कर्मचारी संजय कुळसंगे घटनास्थळी दाखल झाले.
काल अचानक पाणी आलं, आम्ही काही घरी नव्हतो पण पूर्ण आमचं अनाज भिजलं, पूर्ण हे गहू भिजले, डाळ भिजली. आमच्या इथं खाले काहीच नाही आहे. आम्ही काही घरी नव्हतो.
त्यांनी तातडीने पाहणी करत नुकसानग्रस्त घरांचा पंचनामा सुरू केला.
पूर्ण सब गार्डन आहे आमचं.
गावचे सरपंच, स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थही यावेळी उपस्थित होते.
पूर्णच वल्ली झाली, हे काहीच नाही राहिले.
यावेळी प्राथमिक पाहणीमध्ये 14 घरांचे मोठे
हे पूर्ण फेकाच्याच कामाचं राहिलं, काहीच नाही.
हे बघा, डाळ पूर्ण भिजून आहे याची.
नुकसान, घरात पाणी शिरल्यामुळे अन्नधान्य आणि साहित्याची नासधूस, वीज पुरवठा तात्पुरता खंडित असल्याचे दिसून आले.
पूर्ण वली झाली हे, तांदूळ वले झाले, हे सात्री पूर्ण पूर्ण सब धिंगाणा झाला आणि पूर्ण भांडे गेले, सब गेलं घराच्या अंगात.
गावचे सरपंच हसमुख राठोड म्हणाले, दरवर्षी पावसाळ्यात आमच्या गावात हीच परिस्थिती उद्भवते. यंदा प्रशासनाने त्वरित भेट दिली याबद्दल समाधान आहे, मात्र कायमस्वरूपी उपाययोजना गरजेची आहे.
सरकारला आमची एवढीच विनंती आहे का मदत करा. पूर्ण आमच्या इथं काहीच नाही राहिलं खायला. पूर्ण वली झाली डाळ, तांदूळ सगळं काही
प्रशासनाकडून अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जाणार असून शासकीय मदतीची प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे.
पूर्ण धिंगाणा झाला इकडं. भांडे गिंडे पूर्ण भरून
यावेळी गावकऱ्यांनी पावसाच्या धोक्याचा विचार करून गावात नाल्यांची सफाई, जलनियोजन व रस्ता सुधारणा तातडीने करण्याची मागणी केली आहे.
हे पूर्ण भांडे गिंडे हे सब गाडणीनं भरून आहे वल्ले हे पूर्ण.
MAREGAON WARTA, रवींद्र दुधकोहळे, मोहदा, पांढरकवडा, यवतमाळ.
हे बघा, हे सगळं वल्ल झालं, पूर्ण गार्डन गार्डन आहे, पूर्णच गार्डन आहे, काहीच नाही आहे. भांडे गेले वाहून पूर्ण.